भगूर शहरातील बंद केलेला भोंगा अखेर चालू झाला. भगूर शहरातील गेली तीस वर्षांपासून चालू असलेला दोन वेळचा वाजणारा सार्वजनिक भोंगा भगूर नगरपालिकेने तीन वर्षापूर्वी अचानक बंद केला होता. परंतु विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी यांची भेट घेऊन नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाचा भोंगा सुरू करण्याची चर्चेत मागणी केली. त्यानुसार वीर सावरकर यांच्या जयंतीच्या मुहूर्तावर भोंगा सुरू केल्याने सर्व कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. भगूर शहरातील ऐतिहासिक असा नगरपरिषदेवरील भोंगा लावलेला होता. तो दररोज पहाटे पाच वाजता आणि रात्री नऊ वाजता पालिका कामगारांकडून वाजविला जात होता. त्यामुळे भगूर शहरातील कंपनी कामगार व व्यावसायिक घरातील अलार्म न लावता भोंगा वाजण्याच्या भरवशावर झोपेतून उठत असत. तर रात्री नऊ वाजता भोंगा झाला की संध्याकाळी जेवण करीत असत, असे रुटीन नागरिकांचे झाले होते. परंतु भगूर नगरपालिकेने अचानक तीन वर्षांपूर्वी भोंगा आणि सार्वजनिक वाचनालय बंद केले. त्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. यावर भगूर शहरातील विविध पक्षांचे प्रमुख व सामाजिक कार्यकर्ते श्याम देशमुख, प्रताप गायकवाड, प्रसाद आडके, निलेश हासे, मनोज कुवर, मधुकर कापसे, सुनील जोरे, राजू ओहोळ, संदीप बागडे, मयूर शेट्टे, राजू बलकवडे, रमाकांत गायकवाड, गणेश जाधव, महेश गायकवाड, बाळा शिदगुडे यांनी भगूर नगरपालिकेला वारंवार पत्रव्यवहार केला आणि नुकतेच पालिकेत नवीन आलेले मुख्याधिकारी सचिन पटेल यांची भेट घेऊन भोंगा चालू करण्याची मागणी केली. त्याची त्वरित दखल घेऊन भगूर पालिकेने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीच्या मुहूर्तावर बंद असलेला भोंगा चालू केला. त्याबद्दल मुख्याधिकारी व नगरपरिषद प्रशासनाचे जाहीर आभार मानले आणि लवकरच बंद केलेले सार्वजनिक वाचनालय सुरू होण्यासाठी असाच प्रयत्न करू, असं कार्यकर्त्यांनी निश्चय केला आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास टी भालेराव, भगूर.